आज आपण रामायणाची सातवी गोष्ट म्हणणार आहोत. राम लक्ष्मणांनी सुबाहू, मारीच राक्षसांना व त्राटिका राक्षसिणीला संपवले. सगळे हात जोडा. श्री श्री राम श्री राम श्री राम. जंगलातल्या आश्रमाकडे जातांना विश्वामित्र ऋषी राम लक्ष्मणांना राक्षस कसे त्रास देत आहेत हे वर्णन करून सांगत होते. अचानक ढगातून गडगडाट व्हावा असा आवाज आला. साऱ्या सृष्टीला हादरवून सोडणारे विकट हास्य करीत एक अक्राळ विक्राळ अजस्त्र राक्षसीण त्यांचा रस्ता अडवून उभी होती. ती विश्वामित्रांना म्हणाली, तुम्ही तुमच्या रक्षणासाठी या कच्च्या बच्चांना आणलेत, मी तर यांना केळ्यासारखं खाऊन टाकीन. झडप घालून अजस्त्र हाताने ती रामाला एक झापड मारणार, तोच विश्वामित्र म्हणाले, रामा, काळजी घे, हीच आहे ती त्राटिका. तिचा हात रामापर्यंत पोचायच्या आधीच रामाच्या बाणांनी त्राटिकेचा वेध घेतला आणि ती क्षणार्धात खाली पडली. रामानी शौर्याने व कौशल्याने त्राटिकेला मारले. विश्वामित्र खुश झाले आणि म्हणाले, तुम्हा दोघांची निवड करण्यात माझी अजिबात चूक झाली नाही. माझी निवड अगदी योग्य होती. आश्रमात पोचल्यावर रामाने सांगितलं, गुरुवर्य, आता आपण आपला यज्ञ निर्वेदपणे चालू ठेवू शकता. आम्ही दोघे भाऊ यज्ञाचे रक्षण करू. त्राटिकेच्या मृत्यूची बातमी ऐकून तिचे दोघे राक्षस भाऊ सुबाहू आणि मारीच रागाने वेडे पिसे झाले. इतर राक्षसांना घेऊन ते तडक यज्ञाच्या जागी पोचले. यज्ञ सुरू झाला होता. राक्षसांनी यज्ञात विघ्ने आणायला सुरुवात केली. यज्ञकुंडामध्ये हाडे टाकून, मांसाचे तुकडे टाकून, घाणेरड्या घाणेरड्या वस्तू टाकून यज्ञ उधळून लावायचा प्रयत्न केला. रामानी एक बाण असा सोडला, जो यज्ञाच्या मांडवावर एखाद्या छत्रीसारखा घिरट्या घालत राहिला. राक्षसांनी फेकलेल्या सर्व वस्तू नष्ट होऊ लागल्या. सहा दिवस हे युद्ध चालले. रामानी लक्ष्मणाला सांगितले, तू सुबाहूकडे बघ, मी मारीचकडे बघून घेतो. लक्ष्मणाच्या बाणाने सुबाहू एखाद्या दगडासारखा धाडकन जमिनीवर कोसळला. रामाच्या बाणाने मारीच हजारो मैल लांब समुद्रात जाऊन पडला. तो वेदनेने तळमळत होता. सहाव्या दिवशी यज्ञ यशस्वीपणे पूर्ण झाला. सगळे ऋषी मुनी राम लक्ष्मणांचे मनापासून आभार व्यक्त करत होते. त्यांना आशीर्वाद देत होते. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.